हॅलो.
हा, बोला ना सर.
आज तांबडा आभाळ झालं ना तुमच्या विदर्भात?
हो, वाशिम मध्ये झालं होतं सर.
कसं झालं ना, समजा खूप झालंय बघा ते.
हा हा हा.
समजा जर मुसळधार पाऊस पडणार.
आता 3 दिवसानंतर.
तीन नाही, आज रात्रीच्यालाच बऱ्याच ठिकाणी पाऊस येईल आजच, उद्याच्यालाच. पण 11 पासून ते 17 मग मुसळधार पाऊस आहे मग.
11 ते 17.
हो.
बर, तो कोणत्या?
तसं आज रात्री त्याला पण बऱ्याच ठिकाणी तिकडे सुरू होईल पाऊस. काही भागात पडून एवढा नाही समजा.
बर बर. हा हा हा.
पण 10ला आणखीन थोडं वाढन आणि मग 11ला आणखीन जास्त, 12 जास्त, मग 13 ते मागं जसं पडलं का सेम तीच कॉपी.
म्हणजे तसाच पाऊस पडणार मुसळधार स्वरूपाचा.
तसाच पाऊस.
हा हा हा.
हा, काही काही ठिकाणी आज ते मुसळधार पडणार.
बर बर. आणि तो कोणकोणत्या भागात पडेल सर?
हॅलो.
हा, कोणकोणत्या भागात पडेल म्हणलं सर तो पाऊस?
हे जास्त अतिमुसळधार नांदेड जिल्हा,
हा हा.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, इकडं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर ह्या पट्ट्यावर अतिमुसळधार पडणार आहे आता.
हम्म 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 हम्म. बर बर. आणि इकडे विदर्भ मराठवाडा आपला
तिकडं पण आहे, काही काही भागात जास्त पडेल समजा, तुमच्या तिकडं पण आहे. काय काय तालुक्यामध्ये पडेल समजा, काय काय मंडळामध्ये पडेल जास्त.
आहे इकडं. हा हा हा. तर आता सोयाबीन समजा आता काही कापणीला उडीद सोयाबीन आले.
शेतकऱ्यांना म्हणा की आता 18 तारखेच्या नंतर पुन्हा पाऊस कमी होईल, मग तितक्यामध्ये काय करा,
हा हा.
दुपार म्हणजे जशी वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत कापायचं.
हो हो.
11, 11:30, 12ला एखादा घंटा ऊन भेटलं की तितक्यात ते उचलून घ्यायचं.
हो, जमा करून ठेवायचं.
हम्म.
बर बर बर.
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you sir.
झालं. आजच्या दिवस, आज आणि उद्याच्या दिवसात थोडा वेळ आहे फक्त.
आजचा आणि उद्याचा दिवस समजा उद्याचा दिवस एक.
हो, उद्याचा दिवस, आजचा तर गेला समजा.
आजचा तर.
उद्या पण दुपारपर्यंत ऊन राहील, पण उद्याच्या रात्रीला काही भागात पाऊस येईलच. मग 11 पासून मग जरा मग वाढतच जाईल.
बर.
13च्या नंतर मग सगळ्यात जास्त पाऊस मुंबई सगळीकडे, सर्व महाराष्ट्रात.
13च्या नंतर सगळीकडेच पडणार.
14 ते 18 मग सगळ्या महाराष्ट्रातच सगळीकडे. आपण पहिल्यापासून ते 13 तारखेपर्यंत म्हणून शेतकऱ्याला काम करून घ्या.
हो, 13 तारीख तुम्ही मागेच दिली होती.
हो.
हा. ठीक आहे, ठीक आहे. चालते सर, देतो सर्वांना मेसेज हा.
हो.
हो हो, ठीक. Thank you sir.